नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचं सगळ्यांचा स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाटकडे गणो असा. तर मंडळी आजच्या व्हिडिओची सुरुवात आमच्या सकीरबर झालेली असा गोड. तर मंडळी आज आम्ही ना आमच्या मावशी आज्यांना केळी आणलेली असत जंगाटीतल्या, तर त्याच्यापासून आज आम्ही एक पदार्थ बनवतलो. तर चला मग मंडळी आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. होय काय ना गाण्या खडे गेलो मंडळी सखी सर थोडं बसा ना, आता पाटल्या दराक जाते मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वरा असा परी असा. तर आम्ही ना केळ्यापासून काय तयार करतो हे मी तुमका दाखवत आहे. तर पहिल्यांदा पाटल्या दराक जरा झाडू मारून घेऊया, नंतर आपली मांडणी करून घेऊया. परी ती नळी उपर
काय बघता आणखी?
अडे सांगते मग काय गो करताय आता. तर मंडळी ही बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुमका दिसतली स्वरा आणि परी आणि मी या तिघा जण आम्ही मिळून करतो केळ्याचे वेफर्स, होय की नाही?
होय.
तर पहिल्यांदाच आम्ही करतो घरात केळी मावशाच्या दिलेल्या आणि ती भरपूर केळी होती, त्याच्यामुळे काहीतरी नवीन पदार्थ बनवायचो. भाजी तर काय आम्ही कायमचीच करतो. तर चुलीकडे आम्ही आता झाडू वगैरे मारून घेतलं. तर आता पहिल्यांदा केळी स्वच्छ धुतो, त्याच्यानंतर ती कापून घेतो. तर चला मग. तर मंडळी ही बघा मस्त असत. तर धुवून घ्या पहिल्यांदा आपण केळी. खडे चालला गाण्या
अरे दुकानात जाऊन दुकानात
हा दुकानात
चल म्हणलं.
केळी कोणीतरी हाडली बाबा, नाव कोणाक सांगतलं.
सांग ना ना
तर केळी धुवून घेतली आहेत.
सांग तुमच्या त्या.
तर आता हिच्यावरची साला कडक होई, तर आपण तडे ती काढून घेऊया. तर मंडळी हडे स्वरा आग घालता आणि मी तोपर्यंत ना केळी असत ती ह्या करून घेते, धुतलं त्यांची आता वरचं जो साल असतं ना आपण काढू होया. तर कसली मस्त मोडतात ना. तर मंडळी हे बघा अशी आम्ही साला काढून घेतो. तर परी आणि आज परीच्याने आज शाळा लवकर सुटलेली, त्याच्यामुळे परी आज गावला नाही तर त्या नसता जास्त, होय की नाही? तर आता परी तयार असं का नाही, काजू करना बिरना खाव.
हम्म.
शिगमो पण आता जवळ इला. आता महाशिवरात्री दिवशी पंधरा तारीखला गिरोबा ठरवतात, म्हणजे खिसर किसल्या गावात काढलो जाता तो, सांगेली किंवा सावरवाड शास पण लायतात. त्या दिवसानंतर मग मार्चच्या एक ते दोन तारखेपर्यंत मोठो उत्सव असता. येताना का ना ते गिरोबा.
हो.
आणि होळीची सुट्टी हा काय ना कितके दिवस?
असं
रंगपंचमी शाळेत खेळताला काय हडे?
अरे शाळेत
शाळेत नाही. तर आम्ही असताना ना, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा खूप मजा आहे रंगपंचमी आणि इतकी आम्ही भारी खेळव ना ती सर.
उभं घ्यायचा. तर मंडळी मस्तपैकी केळ्यांची साला काढून घेतल्या, आता ही धुवून घेते. त्याच्यानंतर छोटी छोटी कापा करते मी. काय हडे का नाही, हडे येऊन बोल, खळ्यात असा आणि तडसून बोलता फक्त मगासपासनं. तर चला मग धुवून घेऊया आणि कट मारून घेऊया. सोललेली ही जी केळी असत ना ती धुवून घेऊन येलाय. तर परी कुठला ती ती आता त्याची आता कापा काढून घेते. परी मग ह्या दाखय खेना काढतस ती दाखय. तर ह्या असा ह्यांना परी काढता. आणि हे बघा छोटी छोटी अशी केळ्याची कापा कशी येऊक लागली तर पटपट आम्ही ती करून घेतो. परी सराकडे टपता आपली.
होय होय.
मंडळी बघू शकता तुम्ही चिरून झालेली आहेत आणि परीन मस्तपैकी ना कट केलेली असत ती आणि केळा पण मस्त होता, त्याच्यावर पटपट कापा पडलेले असत. आणि हडे आपला तेलही गरम झालेला. एक आपला तेल जसं तर तापला तर कढईमध्ये थोडंसं मीठ टाकू का मी टाकलं आणि हळद घालू काही कलर येण्यासाठी पिवळं. दे ती परी टाक पटापटा बाजूक राहा. तर सरा जवळ या दाखवा. हे बघा म्हणजे घातलंय मी जरासं ते का पिवळं हळद टाकले बघा, प्रमाण समजा ना पहिल्यांदाच करतो त्याच्यामुळे नंतरच्या टायमिंगला जरा टाकूया आम्ही कुरकुरीत जाऊन ना
कुरकुर आवाज येतो.
तर कुरकुरीत झालेले असत, काढून घेऊ आपण आता हे. आणि हळद नंतर पण टाकू शकतो आपण मिक्स केल्यानंतर मसाला वगैरे. आता उभो काढ. तर मंडळी पहिली आपण पहिलो ना कसल्याच पदार्थाचा अंदाज समजला नाही, मी आता पहिल्यांदाच करते. आता बघू शकता पिवळी झाली आहेत की नाही परी,
हम्म.
तर मस्त पिवळी झालेली असतात, जरा कुरकुरीत जाऊन येते. तर मंडळी घरात आपण ना घरगुती सगळे जे वस्तू असतात ना, म्हणजे आपण ज्या स्वतः ह्या करतो त्या आता केळ्याचे वेफर्स आपण घरात बनवून खाऊ शकतो. इतके दिवस आम्ही बाहेरचे खाऊ, पण आता खरोखर म्हणजे
मम्मी.
आम्ही केळ्याची जी वेफर्स केलं आहे ते मस्तपैकी केळीच्या पानार ठेवतलो. तर परी केळी केळीचो खोलो जो असा ना तो जरा जरा धगावून घेता. आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी कलर इल्लेला, थोडीशी हळद घातली आणि कुरकुरीत झालेले आहेत. आता उभं घे. तर मंडळी मस्तपैकी आमची बटाट्याची काप बटाट्याची जी आम्ही वेफर्स केले ते तयार झालेले आहेत. तर मंडळी आता परीक आणि स्वराक मी दिले खोल्यासून, मी या सगळं आवरून यायचं त्यांच्याने सगळी बाग खायला पण. तर त्यांना विचारूया टेस्ट कशी झाली ती. कशी आली?
भारी.
दुकानात असतात तशी मीठ बीठ बरोबर लागला ना?
होय.
तर आता कडे जाऊया आम्ही.
गंगा पूजना.
तर मंडळी आमच्या आवाडातला सगळ्यात शेवटचा गंगापूजन असा. तर आता आम्ही इसरसून तिघाव जाणार.
आणि खायला वाटा आपण.
हां, कृष्णांचा पण म्हणजे सरपंच काकींचा पण. तर गावठण असल्यामुळे खूप ऊन असतं, त्याच्यामुळे जाऊ नाही सरसूनच आम्ही पांडुरंगाच्या पाया पडतो. तर आता आम्ही तडे जातो, जेवण येतो. तर चला मग आम्ही आता जाऊ बाहेर पडलो.
चप्पल नको ना.
चप्पल घाल.
नको.
तर मंडळी आत्ताच आम्ही लव गंगापूजनला अर्धी पंगत होती ती जेवण उठली आहे. तर किंजल होईला ती सर तिची दहावीची परीक्षा असं किती तारखेक?
वीस तारखे.
वीस तारखेक. तर माझ्याकडनं आणि तुमच्याकडनं त्याका मला शुभेच्छा देते. बेस्ट ऑफ लक. Thank you. ऐंशी टक्के तरी घे. तर हडे जेवण मंडळी उठलेली आहात. आजी अडे बसली आहात. तर मंडळी गंगापूजनाचं जेवण वगैरे मी घराकडे येलंय.